शेतकऱ्याच्या आक्रोशाला दिल्लीतून प्रतिसाद, केंद्रीय कृषी मंत्र्यांचा थेट फोन. वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कालच्या मुसळधार पावसामुळे शेतकरी गौरव पवार यांचे भुईमुग पीक संपूर्ण वाहून गेलं. गौरव पवार यांनी आपले पीक वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र काही क्षणातच त्यांच्या मेहनतीचं पीक वाहून गेलं. या दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओची गंभीर दखल घेत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी थेट दिल्लीहून वाशिम जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले. मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीने गौरव पवार यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलाय. सोशल मीडियावरून आवाज उठवल्यास तो दिल्लीपर्यंत पोहोचू शकतो, हे या प्रकरणातून स्पष्ट झालंय.
पाणी आरत नाही एवढी. होता होता व्हिडिओ काढतो होता. फळी देख, फळी ही देख, ही फळी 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 अंधारी.